नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलो आहे कन्नड तालुक्यातील चिंचखेडा खुर्द या गावात.
चिंचखेडा खुर्द,
आमचे शेतकरी बंधू आहेत. काय नाव आहे दादा तुमचं?
प्रमोद सुभाष घुले, चिंचखेडा खुर्द, पोस्ट चापानेर, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मोबाईल नंबर काय तुमचा? जोरात बोला.
8830175543.
दादांनी कलश सीड्स या कंपनीचं काकडीमधील अफलातून असं शालू नावाचं वाण लागवड केलेलं आहे. तर दादांना मी विचारतो की दादा, शालू ही पहिल्यांदा लावली का दुसऱ्या वेळेस लावली तुम्ही?
हे दुसऱ्यांदा लावली आम्ही.
दुसऱ्यांदा लावली. तर दादा, काय बरं वेगळं काय पण आहे या काकडीमध्ये?
या काकडीचा विशेष गुणधर्म असा दिसला आम्हाला की साधारणतः जो कळी निघते, ही कळी एक तर निघतानाच खूप भरभक्कम आणि भरीव निघते आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती खूप लांब साईजची काकडी आहे.
हां हां
नोड खूप मोठ लंब आहे तिचा, त्यामुळं ते वजनाला एकंदरीत चांगल्या प्रकारे व्यवस्थित बसतं वजनाला.
हां.
आणि कळीची जी गळण्याची एक हे आहे ते कळी गळत नाही, कारण निघतानाच खूप भक्कम आणि स्ट्रॉंग कळी निघते ती, त्यामुळं ती गळत नाही.
तर शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जी शालू ह्या वाणाची जी देठ आहे, देठ, जसं आता ही आपण एक काकडी बघू तर हे एकदम स्ट्रॉंगली जाड बाहेर निघतं. पावसाळ्यामधला हा प्लॉट आहे. आजची तारीख आहे 8/7/2024. तर लांब आणि जाड देठ असल्यामुळे पावसाळ्यामध्ये शालू ह्या काकडीमध्ये गळ होत नाही.
आणि खायलाही खूप रुचकर आणि चविष्ट आहे.
दुसरं, खायला देखील रुचकर आणि चविष्ट आहे. शेतकरी बंधूंनो, हा पावसाळ्यातील जुलै महिन्यात आपण आज पाहतोय, पावसाळ्यातनं सर्वाईव्ह करत येतोय हा प्लॉट. आज त्यांचा कितवा तोडा आहे?
आज आठवा तोडा आहे, 7 तोडे होऊन गेले.
आज त्यांचा 7 तोडे झालेले आहेत, 8वा तोडा आहे, म्हणजे त्यांचा आज तोडणी चालू आहे. तर दादा, 7 तोड्यामध्ये आतापर्यंत किती टन आलं आपल्याला उत्पन्न?
27 टन ॲव्हरेज काढलं आहे आम्ही आतापर्यंत.
आतापर्यंत त्यांचं 27 टन उत्पन्न झालेलं आहे. तर 21 पॅकेट, जवळपास 21 पॅकेट लागवड झालेली आहे.
21 पॅकेट, 21 पॅकेटला.
27 टन 7 तोड्यांमध्ये त्यांचं उत्पन्न झालेलं आहे आणि आज 8वा तोडा त्यांनी तोडलेला आहे. आपण ते काही अजून काउंट केलेलं नाही. तर शेतकरी बंधूंनो, ज्यांना कोणी पावसाळ्यात म्हणजे मेपासून तर डिसेंबर महिन्यापर्यंत म्हणजे 15 जानेवारीपर्यंत शालू या वाणाची लागवड डोळे झाकून केली पाहिजे. का केली पाहिजे? तर आपण शेतकऱ्यांचं मनोगत पाहिलेलं आहे की पावसाळ्यामध्ये व्हायरसला टॉलरन्स असणारं वाण असलं पाहिजे. ज्या साईजमध्ये जे जसे वेडेवाकडे फळं मिळतात तसे त्या काकडीमध्ये आले नाही पाहिजे. आज मी तुम्हाला ते गाडीतलाही फोटो दाखवेल. इतके सुंदर साईज आणि आकार आणि कलर येतोय. तर मार्केटचे आजचे रेट काय आहेत भाऊ?
आजचे आम्ही जागेवर 13 रुपयांनी दिला आहे,
आज 8 तारीख आहे, 7वा महिना 2024ला 13 रुपये किलो जागेवर घेऊन जात आहेत व्यापारी.
जागेवर देऊन.
असं हे कलश सीडचं शालू हे काकडीतलं अफलातून सुंदर वाण कलश सीडने दिलेलं आहे. धन्यवाद.